बाहेर गेली ते.
जाऊ दे, मरू दे.
कोण फोन लावते का?
जय भीम ताई, जय भीम, जय भीम. स्वागत आहे लाईव्ह मध्ये आरिफ दादा, संजय दादा, जय भीम, नमस्कार. Like done, thank you Arif दादा. जय भीम बकरू ताई. <laughs> आशिष दादा क्रांतिकारी, जय भीम. लाईक मध्ये स्वागत आहे. Like done, thank you. Wow, छान आहे ना? आरिफ दादा नमस्कार. मयू, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. संजय दादा नमस्कार. अरे, एकाचं पण लाईक आलं नाही बाबा आज. मयू नमस्कार. दीदी, कमेंट वाच इकडे. काय करते?
जेवण करत असेल.
शिशी. मयूताई नमस्कार. आशिष दादा जय भीम, जय शिवराय. आरिफ दादा म्हणतात, आरिफ भाऊ नमस्कार. संजय आजोबा मिरची का? लाईक नाही आले कोणाचीच.
हो माय, कशी काय पडत असेल हो तू?
कोण?
बाटलीत पाणी घेता येईन का? पडले म्हणे तिकीटलं पाणी खोल गेलं म्हणे आणि मिरच्या पोरे सांगता घेता येत नाही का म्हणे.
संजय दादा नमस्कार. नवनाथ दादूस लाईव्ह मध्ये स्वागत आहे. Like done, thank you. Arif दादा जय शिवराय. मयू, मयूताई नमस्कार, जय शिवराय. 3 number like done. एकाचे पण लाईक नाही आलं पण. मयू, आशिष दादा. <laughs> मामा मी तर मामी कुठे आहे? मामा मी तर मामी कुठे आहे? अरे देवा, लाईक करा पटापट. नवनाथ दादा नमस्कार. आशिष दादा <laughs> हाय ताई. यश दादा हाय. लाईक डन ताई, thank you. नाकात बोट गपर. <laughs> आला का तो? चहा झाला का ताई? हो हो. तुमचा झाला का सगळ्यांचा चहा? यश दादा, सगळ्यांचा झाला का? मयू, काय काल झाले होते एवढे चिडायला? आशिष भाऊ नमस्कार. सकाळी बोलतो ताई, मार्केटला आलो. सायंकाळी बोलतो ताई, मार्केटला आलो. हो का?
कुसुमताई, रामकृष्ण हरी माऊली, शुभ संध्याकाळ. शुभ संध्याकाळ दादा. क्रांतिकारक जय भीम, रामकृष्ण हरी. नवनाथ दादूस खाली बसलं ते. संजय दादा, रामकृष्ण हरी माऊली. ये इकडे ये. नवनाथ भाऊ नमस्कार. संजय आजोबा. नवनाथ दादा, रामकृष्ण हरी माऊली. आरिफ दादा म्हणतात, तायडे तोंड नाही आहे तुला. <laughs> नाही, बिबट्याने नेलं कापून, कारण की ते मला दिसून नाही राहिलं.
काय तू म्हणे बोलायला तिला काय ते कसं काय बोलते नाही ती
<laughs> सोनी ये बाहेर.
बोलायला तिला लाज नाही, तुला कसं काय बोललं म्हणे माते म्हणे कोण होती ते?
चहा आणि किटली पाठवली आहे.
ती दादू करते का?
कोण?
ती माईचा मग फोनमध्ये बोलली होती ना म्हणे, ते कसं काय बोलते म्हणे एवढी तू बोलली होती ना.
जाऊ दे, मरू दे.
कोण होती ती?
सोनी जेवली का?
गोट नाही ना माट नाही.
सोनी सीसीवर बसली. आरिफ दादा नमस्कार. ओ शुभ संध्याकाळ. सोनी काय खाऊ नको.
चहा पाणी झाले त्याशी कवाची 3 वाजेची चहा होते. मला चहा प्यायला लागा.
सोनी म्हणते का तू त्याला?
चहा प्यायला.
माझ्या चिकुल्याला सोनी म्हणते चिकूला. गोंधळ होतो बाबा नेटचा. मयू दीदी हाय. ये चिकुल्या, चिकुल्या ये लवकर. मध्येच नेट गायब होतो. चिकुल्या.
आता नाही उठणार.
पोट खाली त्याचा आज, नाही तर लय मस्त खेळतो तो.
हां, माकांचं जामायचं नाही. एक काडी आणून म्हणलं मोडे जाऊ दे माय.
चिकली चिकली ये सोनी ये. ते का तो तो येतो.
काडी कोणाशी चाल सोमनाथ.
नवनाथ दादा. <laughs> सोनाली खाली ये सीसीवरून. सोनाली म्हणते कुसुम दीदी मला विसरली. येणार आहे चिकुल्या. ओ चिकुल्या, या मा या. या रे माझे दादा, या या. बकू लागली सुनायला. मयू. संजय आजोबा.
बकरूचे पिल्लू नाही, बकरीचे करडू. आम्ही पिलू म्हणतात. तुम्ही टाकली ना कमेंट नवनाथ दादा. Happy birthday Sonali. हा आली आता केक खायला सोनाली. संजय दादा खाली लगेच. Happy birthday to you. चिकूला का झोप येते त्याला, झोप. मयू चाय घेतला का ग? मयू कालचा दात तुटला बघा. खालचे दात तुटले. कुणाचे, तुमचे संजय दादा? डायरेक्ट बत्तीसी. Good night chikoo. <laughs> मी नाही नाही पीत, चाय नाही पीत. हो का ताऊ? बॉस बॉस से आ गए बाबा. सचिन दा, हाय सचिन दा, कसा आहेस?
करायला काही पण धाक राहतो माणसाचा.
जय भीम.
आवाज थोडा
असं तुमचा व्हिडिओवरती लिहिलेले आहे बकरूचे पिलू, त्यामुळे म्हटले.
जाऊ.
मी हो संजय आजोबा. बॉस.
काय
नाही ग, तो नाही ग. कुठे हरवली होती मी? ओमे का गा मयू? पिलू माझे आहे ते. ताऊ हा बरोबर. सचिनदा, ओमी दादूस क्रांतिकारी जय भीम. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. मयू जेवण झाले का? कुसुमताई नमस्कार. बोल सचिन दादा बोल, कळालं मला. काकी मला ओम्या वाटला. हो का ओमी भाऊ? टकलू म्या. हा बरं, आता कळालं भाषेवरून लगेच. सच्चू दादाचं. सर्वांना नमस्कार. गोल गोल. हा इकडे नेटचा इश्यू आहे ना ओमी दादू.
नेटचा प्रॉब्लेम आहे इकडे. घेतली आज थोडा वेळसाठी.
15 रुपयाची आणि तर बरं होईन जरा. तसे जरा खेळ टाकीन तर 10
झाला का चाय ओमी दादूस? नेट मस्त आहे ताई.
कशी करी टाकीन आरा खेळ.
विसरली ग माय. नाही रे सच्चू दादा. कमेंट वरून लगेच कळतं. कमेंट वरून लगेच कळतं ना. त्याची भाषा मला माहिती आहे. हे वाला गोल नाही का? हो, चहा झाला. तुमचा झाला का? हो, आत्ताच घेतला. सच्चू दादा बोल. बोकड आहे का? हा बोकड. तू कसं ओळखलं? बघ किती दिसायला भारी ते. त्याची मम्मी बी त्याच्यासारखीच आहे बरं. पाहतोय तो, पाहतोय तो.
झोपले. आता मी कशी दवाखान्यात आहे.
म्या शेतकरी गमाय. हा मग कसं ओळखणार नाही तुम्ही पण खाटा खाली जाऊन बसा. हा तेवढंच राहिलंय सध्या दादा आता. बकरी बकरी.
टाकते खाते खाते पोटाला तर बरा होता.